Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तुमचा दरवर्षी ऊस किती टनाची निघलाय मॅक्झिमम?
पन्नास बावन्न पन्नास बावन्न.
पन्नास बावन्न. पन्नास पंचावन्न वर जो ऊस जाणार होता, आज आठवले साहेबांचा एवढा विश्वास आहे तर आपण हे ऊस आणि हे फुटवे पाहून आठवले साहेब म्हणतात की माझा आरामशीर सत्तर पंच्याहत्तर टनापर्यंत ऊस जाईल. पन्नासच्या रामा ॲग्रोटेक बरोबर फक्त तुमची सुरुवात आहे, तर तुम्हाला पन्नास टनाचा ऐंशी टनापर्यंत जाईल याची खात्री आहे.
हा हा खात्री आहे.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण रावणगाव या ठिकाणी आलोय. रावणगाव तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर आज आपण श्री सांगळे साहेब आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत रावणगावचे, श्री सांगळे सर. तर सांगळे सरांच्या माध्यमातून त्यांनी आपले रावणगावचे शेतकरी, तर आपलं नाव आणि गाव ओळख करून द्या शेतकऱ्यांना.
सयाजी महादेव आठवले.
हां,
सांगळ्यांनी आम्हाला सांगितल्यापासून आम्ही हे सोडलं. ते सोडल्यापासून आम्ही काही हिरे मिक्चर हे काही टाकलं नाही. त्या औषधाने सोडून माझा ऊस चाळीस बेचाळीस कांड्यावर आता सध्याला आहे आणि सोळा सतरा कांड्यावर कोंबार आहे. मला कमीत कमी पहिल्यापासून वीस एक टनाचा फरक पडेल.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्या बळीराजा म्हणतात ना, ज्यांची कष्ट, इमानदारी, मेहनत ह्या गोष्टीतून ज्यांनी रामा ॲग्रोटेकवर जो विश्वास टाकलाय रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पन्नावर, तर आठवले साहेब तुम्ही तुमच्या ह्याच ह्या ऊसामध्ये कोणत्या जातीचा ऊस आहे हा?
शहाऐंशी
शहाऐंशी झिरो बत्तीस. तर याला यांनी रामा ॲग्रोटेकची टोटल जैविक उत्पादनं कुठलाही रासायनिकचा एकही खडा न टाकता सांगळे साहेब आणि आपल्या रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पन्नावर विश्वास ठेवून त्यांनी वापरलेले. तर आठवले साहेब, तुमचा दरवर्षी ऊस किती टनाची निघलाय मॅक्झिमम?
पन्नास बावन्न पन्नास बावन्न
पन्नास बावन्न. आणि तुमचं आता ह्या वर्षी हे बघून हे जबरदस्त असे फुटवे वगैरे ऊसाला निघलेले, आता नवीन वॉटर शूट आहेत बघा शेतकरी मित्रांनो सर इकडं. तर हे जे फुटवे आहेत आठवले साहेब, तर हे फुटव्यांची कांडीची संख्या किती आहे?
सोळा सतरा पंधरा हा
सोळा सतरा अठरा पर्यंत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा आहे शेतकऱ्यांसाठी ऊसामध्ये आलेला अतिरिक्त फुटवे म्हणजेच बोनस. शेतकऱ्या मित्रांसाठी जो बोनस आहे हे पाहून आज तुम्हाला ऊसामध्ये किती टनेज भरला असं वाटतं आठवले सर?
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी आसपास.
बघा, म्हणजे शेतकरी मित्रांनो, पन्नास पंचावन्न वर जो ऊस जाणार होता, आज आठवले साहेबांचा एवढा विश्वास आहे तर आपण हे ऊस आणि हे फुटवे पाहून आठवले साहेब म्हणतात की माझा आरामशीर सत्तर पंच्याहत्तर टनापर्यंत ऊस जाईल. तर आपण ऊस तोडण्यावेळी तर आपण परत एकदा शूटिंग तर घेणारच आहे, पण आपण अगदी शेतकरी मित्रांना लाईव्हमध्ये जे डेमो प्लॉट दाखवतोय हा म्हणजे शेत रामा ॲग्रोटेक म्हणतं बाप दाखवणार तर श्रद्धा घाल, त्याप्रमाणे आज आपण ह्या ऊस पाहायला आलो होतो आठवले साहेबांचा. तर आपण ह्या ऊसाची कांडी मोजू की रिअलमध्ये ऊसाची कांडी किती आहे. आठवले सांगळे साहेब मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. वापरे साहेब माझा
तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस
एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस.
मोठ्या
चाळीस. आणि ही वीत लावून दाखवा बरं ऊस तुमचा वाड्यापासला ऊस सुद्धा किती लांब आहे, कांडीचा पेरा ईत करून दाखवा.
हे तड्याने बघा, म्हणजे कांडीचा पेरा वाड्याजवळ सुद्धा ईद बरं आहे शेतकरी मित्रांनो.
हा, तीच.
तर हेच सांगायचंय, तुम्ही रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं वापरा. रामा ॲग्रोटेकची जी उत्पन्न वापरून जी भरघोस उत्पन्न निघतंय ते हे शेतकरी मित्रांना लाईव्ह प्लॉटवर आपण येऊन दाखवतोय. तर शेतकऱ्यांनो, रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरा आणि आपल्या पिकामध्ये आमूलाग्र बदल घडवा. म्हणूनच रामा ॲग्रोटेक म्हणतं माती आणि नाती टिकवणे. तर आज आटोळे साहेबांनी रामा ॲग्रोटेक बरोबर जो विश्वास ठेवलाय आणि रामा ॲग्रोटेकची उत्पन्न वापरले, तर आटोळे साहेब तुम्ही याच्यावर खुश आहे का?
हा, आम्ही ह्याच्या खुश आहे. आणि ह्याचा व परतच्या शूटिंगला वजनासकट सांगू किती टन भरलाय, सत्तर भरलाय का ऐंशी भरलाय का पंच्याऐंशी भरलाय.
म्हणजे तुम्हाला पन्नासच्या रामा ॲग्रोटेक बरोबर फक्त तुमची सुरुवात आहे, तर तुम्हाला पन्नास टनाचा ऐंशी टनापर्यंत जाईल याची खात्री आहे.
हा हा, खात्री आहे.
तर शेतकरी मित्रांनो, असाच शेतकऱ्यांना विश्वास ठेवा, रामा ॲग्रोटेकची उत्पन्न वा वापरा आणि आपल्या शेतामध्ये आमूलाग्र बदल घडवा आणि उत्पन्नात वाढ करा. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आटोळे साहेबांना भेटलो आणि त्यांनी जे त्यांचं समाधान व्यक्त केलं, त्यांच्या बोलण्यात जे आहे, जे त्यांच्या बोलण्यामध्ये जे म्हणतात ना की ताकद किंवा आत्मविश्वास, तर तो त्यांनी दाखवला. आणि रामा ॲग्रोटेक तर नेहमी म्हणतं की शेती तुमची आणि खात्री आमची. तर आपण आटोळे साहेबांना विचारू की तुम्हाला खात्री वाटते का उत्पन्न वाढीची?
हा, खात्री वाटते. खात्री म्हणजे
म्हणजे पन्नास पंचावन्न टन ऊस निघत होता, आज सत्तर ऐंशी निघेल हे तुम्ही अगदी आत्मविश्वासाने सांगताय.
सत्तर ऐंशी टन निघणार आहे. खात्री खात्री का हे तर एवढं वाढलाच नव्हता.
का सांगताय? हा, म्हणजे रसायन शेती करून एवढा कधी त्यांचा ऊस वाढलाच नव्हता, पण आज जैविक उत्पादन आपले रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरली आणि जबरदस्त असा ऊसामध्ये वाढ होणार टनाची, ही आत्मविश्वास शेतकऱ्यांना आलाय. धन्यवाद.